नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. सध्या आपण आहोत शिवतीर्थावरती, म्हणजेच raj thackeray यांच्या निवासस्थानाबाहेर. आपण जर पाहिलं तर अमित ठाकरेंवरती पहिला राजकीय गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच अनुषंगाने आपण जर पाहिलं तर त्यांना आता पोलिसांच्या माध्यमातून एकंदरीत नेरूळ पोलीस ठाण्याच्या माध्यमातून नोटिस बजावण्यात आलेली आहे. परंतु तीच नोटिस देण्यासाठी आपण जर पाहिलं तर नेरूळ पोलीस स्थानकाचे काही कर्मचारी एकंदरीत काही पोलीस कर्मचारी या ठिकाणी दाखल झाले होते. त्यांना 4.5 तास शिवतीर्थाच्या बाहेर जे ते थांबावं लागलं. त्याचं कारण म्हणजे amit thackeray हे स्वतः ती नोटिस घेण्यासाठी नेरूळ पोलीस ठाण्यात जाणार आहेत. एकंदरीत संपूर्ण प्रकरण काय आणि आता नेमकं पोलिसांनी येऊन या ठिकाणी केलं काय, हेच आपण या संपूर्ण लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. खरं पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांपूर्वी अमित ठाकरेंच्या माध्यमातून एक आंदोलन छेडण्यात आलं होतं. एकंदरीत जर पाहिलं तर नवी मुंबईच्या नेरूळमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजेच महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो उद्घाटनापासून वंचित ठेवण्यात आला होता. त्या पुतळ्यावरती धुळीचं साम्राज्य, त्याचबरोबर आजूबाजूला कपडा जो आहे तो बांधून ठेवण्यात आला होता आणि हीच गोष्ट नवी मुंबई महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या लक्षात येतात. हीच गोष्ट नवी मुंबई महाराष्ट्र सेनेच्या माध्यमातून अमित ठाकरेंना कळवण्यात येते. त्याच नंतर amit thackeray जेव्हा नवी मुंबईच्या दौऱ्यावरती असतात, एकंदरीत त्याच उद्घाटनासाठी, एकंदरीत उद्घाटन नाही म्हणता येणार परंतु त्या पुतळ्याचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं संपूर्णतः तो पुतळा पुन्हा एकदा उद्घाटनापासून वंचित होता, तो खुला करण्यासाठी ते स्थळ आहे ते खुलं करण्यासाठी त्या ठिकाणी जातात आणि त्याच नंतर त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून ते काही धुळीचं साम्राज्य होतं, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा झाकून ठेवलेला पुतळा जो आहे तो त्या ठिकाणी संपूर्णतः साफसफाई करून त्या ठिकाणी पाणी त्या पुतळ्यावरती टाकून तो पुतळा जो आहे तो पुन्हा जो येतो सर्व नागरिकांना पाहण्यासाठी, दर्शनासाठी खुला करण्यात येतो. परंतु आपण जर पाहिलं तर अमित ठाकरेंच्या माध्यमातून त्यावेळेस थेट सांगण्यात येत होतं की ह्या पुतळ्याला अनावरणासाठी किंवा या पुतळ्याच्या उद्घाटनासाठी आपण जर पाहिलं तर अनेक वेळा जे ते वेळ दिली होती, परंतु हा पुतळा त्या अनावरण सोहळ्यापासून जो आहे तो वंचित राहिला आणि त्याचमुळे आज आम्हाला हे पाऊल उचलावं लागलंय, कारण की महाराष्ट्र राज्याचं, संपूर्ण देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हा संपूर्णतः चांगल्या परिस्थितीत आहे, परंतु तो अशा पद्धतीने झाकून ठेवलेला आहे ते आम्हा संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना बघवलं नाही आणि त्याचमुळे आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण जो आहे तो पाऊल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून उचलण्यात आला आणि आपण जर पाहिलं तर पुन्हा एकदा म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून ते महाराजांच्या पुतळ्यावरती जाऊन संपूर्णतः जो पुतळा बांधून ठेवला होता तो पुतळ्यावरचा कपडा काढला, त्याचनंतर त्या पुतळ्याला चांगलं पाण्याने धुतलं आणि त्याचनंतर त्या ठिकाणी त्या पुतळ्याचं उद्घाटन झालंय, तो अनावरण सोहळा पार पडलाय असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. आणि त्याचमध्ये आपण जर पाहिलं पहिली राजकीय केस अमित ठाकरेंवरती दाखल झाली, त्याचबरोबर अनेक मनसैनिकांवरती गुन्हे दाखल झाले आणि त्याचमधून आपण जर पाहिलं तर आता त्याच संपूर्ण आंदोलनाप्रकरणी किंवा ते जे काही केलेला प्रकार होता, जी काही कृती केली होती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून किंवा अमित ठाकरेंच्या माध्यमातून, त्याच कृतीला आपण जर पाहिलं तर आता पोलिसांच्या माध्यमातून कुठेतरी आता वेठीस घातलं जातंय, कारण की पोलिसांच्या माध्यमातून अमित ठाकरेंवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एकंदरीत अमित ठाकरेंना नोटीस बजावण्यासाठी आज स्वतः नेरूळ पोलीस हे शिवतीर्थावरती आले होते. 1:30च्या सुमारास हे सर्व पोलीस म्हणजे एकंदरीत 2 कर्मचारी हे या शिवतीर्थावरती दाखल झाले होते. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी गेटवरती सांगण्यात आलं की आम्ही नेरूळ पोलीस ठाण्यामधून आलो आहोत आणि एकंदरीत amit thackeray यांनी जे काही नेरूळमध्ये केलेलं प्रकरण आहे त्या संबंधित आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचीच आम्ही नोटीस जी आहे ती त्यांना बजावण्यासाठी आलेलो आहोत. परंतु आपण जर पाहिलं तर amit thackeray हे घरात नव्हते अशी माहिती मिळत होती. त्याचनंतर काही वेळानंतर ते घरात देखील आले, परंतु पोलिसांना भेटले नाही. 1:30 वाजता पोलीस आले. आत्ता काही वेळापूर्वी जे ते पोलीस पुन्हा एकदा त्यांच्या नेरूळ पोलीस ठाण्यात जे ते गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याचं कारण म्हणजे 4.5 तास पोलिसांना तात्काळत एका नोटिसीसाठी राहावं लागलं. खरं पाहायला गेलं तर अमित ठाकरेंनी ती नोटीस का स्वीकारली नाही याच्या मागे देखील कारण आहे. याच्या मागची देखील संपूर्ण बाजू जी आहे ती आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत. खरं पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांपूर्वी हा संपूर्ण प्रकार जो तो समोर आला आणि त्याच नंतर आज पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणी नोटीस बजावण्यात येत होती. कुठेतरी वाटत होतं amit thackeray थोड्या वेळाने येतील आणि ती नोटीस घेऊन जातील, परंतु तसं न होता आत्ता काही वेळापूर्वी amit thackeray हे शिवतीर्थाच्या मागच्या बाजूला भेटले आणि त्याच नंतर आपण जर पाहिलं तर काही माध्यमांना माहिती दिली, त्यामध्ये त्यांनी थेट असं सांगितलं की रविवारी ते स्वतः नेरूळ पोलीस ठाण्यात जाणार आहेत आणि त्या ठिकाणी ती नोटीस जी आहे ती स्वीकारली जाणार आहे. खरं पाहायला गेलं तर जेव्हा नोटीस बजावली जाते, ज्याच्यावरती ती नोटीस बजावण्यात आलेली आहे त्यांची सही देखील जी आहे ती लागते. त्याचमुळे अमित ठाकरेंची सही देखील त्या पोलिसांना म्हणजे नेरूळ पोलीस ठाण्याचे जे काही कर्मचारी आले होते, जे काही ऑफिसर्स आले होते त्यांना ती सही देखील मिळाली नाहीये. त्याचमुळे ही नोटीस अमित ठाकरेंनी अजूनही घेतलेली नाहीये. आणि तसंच जर आपण पाहिलं तर अवघ्या काही 15 मिनिटांपूर्वीच हे पोलीस पुन्हा एकदा नवी मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत संपूर्ण जो प्रकार नवी मुंबईच्या नेरूळमध्ये घडला होता, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून अमित ठाकरेंच्या माध्यमातून त्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं.
त्या पुतळ्याला पाणी, त्या पुतळ्यावरती संपूर्णतः धूळ बसली होती, परंतु पाण्याच्या साहाय्याने पाणी टाकून त्या ठिकाणी संपूर्णतः पुष्पहार अर्पण करून तो पुतळा जो आहे तो पुन्हा सर्व नवी मुंबईकरांसाठी खुला करण्यात आला होता. परंतु काही दिवसांनंतरच आपण जर पाहिलं तर पुन्हा नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून त्या पुतळ्याला पुन्हा एकदा बॅरिकेटिंग करण्यात येतं, त्या पुतळ्याच्या आजूबाजूला पुन्हा एकदा कपडा लावण्यात येतो. आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर अमित ठाकरेंनी जे काही केलेलं कृत्य होतं, जे काही केलेलं संपूर्ण गनिमी कावा होता जो नेरूळमध्ये नवी मुंबईमध्ये केला होता, तो कुठेतरी अपयशी ठरला. परंतु आता आपण जर पाहिलं तर आता अमित ठाकरेंची भूमिका काय असणार आहे? amit thackeray जेव्हा रविवारी नेरूळ पोलीस ठाण्यात जातील, जेव्हा ही नोटीस त्यांच्याकडे येईल किंवा ते ही नोटीस स्वीकारतील, तेव्हा त्यांची नेमकी भूमिका काय असेल हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. 4.5 तास पोलिसांना वाट पाहायला लावली आहे आणि परंतु त्यानंतर ही पोलिसांच्या हाती कुठे यश नाही आलं. अमित ठाकरेंच्या हाती कोणतीच नोटीस म्हणजे या संपूर्ण प्रकरणाअंतर्गत जो काही गुन्हा दाखल झालाय त्या प्रकरणी कोणतीच नोटीस जी आहे ती अमित ठाकरेंकडे गेली नाहीये. आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर शिवतीर्थावरती 4.5 तास हे नेरूळ पोलीस आणि नेरूळ पोलिसांचे दोन कर्मचारी थांबले होते, दुपारपासून थांबले होते. नोटीस त्यांच्या हातात होती, परंतु त्यांना नोटीस घेऊन आतमध्ये जाता आलं नाही. जो कोणी या ठिकाणी म्हणजे अमित ठाकरेंचा सहकारी असेल त्यांची भेट झाली, त्यांना हेच सांगण्यात आलं की आज तुम्हाला नोटीस देता येणार नाही. याचं कारण म्हणजे स्वतः amit thackeray हे नेरूळ पोलीस ठाण्यात जाऊन हे नोटीस घेतील. आणि काही वेळापूर्वी जेव्हा amit thackeray शिवतीर्थाच्या मागच्या बाजूला भेटले तेव्हा त्यांच्या माध्यमातून एक गोष्ट जी आहे ती माध्यमांसमोर सांगण्यात आली. त्यांनी थेट असं सांगितलं की मी आज ती नोटीस घेणार नाहीये, मी ती नोटीस घेणार हे निश्चित आहे, परंतु ती नोटीस घेण्यासाठी मी स्वतः जाणार आहे, पोलिसांना शिवतीर्थावरती येण्याची काही गरज नव्हती असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचमुळे आपण जर पाहिलं तर जेव्हा आता रविवारचा दिवस त्यांनी सांगितलेला आहे, माध्यमांसमोर त्यांनी थेट सांगितलेलं आहे की रविवारच्या दिवशी मी जाणार आहे आणि त्याच नंतर ती नोटीस स्वीकारणार आहे. त्या ठिकाणी जे काही संपूर्णतः पुढे जो काही म्हणजे त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल ती त्या ठिकाणी केली जाईल. परंतु हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवरायांचा पुतळा गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून त्या ठिकाणी अनावरणापासून वंचित ठेवला जातो आणि त्याच नंतर त्यावरती धुळीचं जे ते साम्राज्य बसतं, आजूबाजूला घाण पसरते, परंतु ते जर साफ करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून पुढाकार घेण्यात येतो तर त्यांच्यावरती अशा पद्धतीने गुन्हे दाखल करण्यात येतात असं थेट जे ते गेल्या काही दिवसांपूर्वी आपण जर पाहिलं तर शालिनी ठाकरेंच्या माध्यमातून देखील म्हणण्यात आलं, माफ करा, शर्मिला ठाकरेंच्या माध्यमातून देखील म्हणण्यात आलं. शर्मिला ठाकरेंच्या माध्यमातून हे देखील सांगण्यात आलं की त्यांच्यावरती म्हणजे अमित ठाकरेंवरती जर गुन्हा दाखल झाला आहे तर मला त्याचा अभिमान आहे, तो माझा मुलगा असल्याचा अभिमान आहे, असं वक्तव्य थेट शर्मिला ठाकरेंच्या माध्यमातून करण्यात येतं. एकंदरीत आपण जर पाहिलं तर शर्मिला ठाकरेंच्या माध्यमातून देखील अमित ठाकरेंची पाठराखण करण्यात येते. त्याचबरोबर ज्या दिवशी हे संपूर्ण प्रकरण घडतं त्याचनंतर जेव्हा संपूर्ण सोशल मीडियावरती तो व्हिडिओ जो आहे तो तुफान व्हायरल होत असताना पाहायला मिळतो, त्याचवेळी आपण जर पाहिलं तर आदित्य ठाकरे म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार नेते, त्याचनंतर युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या माध्यमातून देखील ट्विट करून अमित ठाकरेंना पाठिंबा दिला जातो, पाठराखण केली जाते. जे काही केलंय ते असं, जे काही केलंय ते योग्य आहे असं ते आदित्य ठाकरेंच्या माध्यमातून सांगण्यात येतं आणि अमित ठाकरेंचा जो आहे तो अमित ठाकरेंना आदित्य ठाकरेंचा जो आहे तो पाठिंबा देण्यात येतो. परंतु आता आपण जर पाहिलं तर या संपूर्ण ज्या त्या गोष्टी घडल्यानंतर ठाकरे परिवाराकडनं अमित ठाकरेंची पाठराखण केली जाते, मनसैनिकांकडून अमित ठाकरेंची पाठराखण केली जाते, परंतु नेरूळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी जेव्हा shivtirtha नाहीये, परंतु काही वेळापूर्वीच म्हणजे अवघ्या अर्धा तासापूर्वी amit thackeray हे शिवतीर्थाच्या मागच्या बाजूला आले आणि त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी काही माध्यमांसोबत संवाद साधण्यात आला. तेव्हा त्यांच्या माध्यमातून थेटरित्या सांगण्यात आलं की नोटीस मी स्वीकारणार आहे, नोटीस स्वीकारण्यासाठी मी स्वतः नेरूळ पोलीस ठाण्यात जाणार आहे. पोलिसांना या ठिकाणी येऊन नोटीस देण्याची काही गरज नव्हती किंवा या ठिकाणी येऊन नोटीस बजावण्याची काही गरज नव्हती. मी स्वतः जाईन आणि ती नोटीस त्या ठिकाणी घेईल, काही ती प्रक्रिया असेल ती मी स्वतः त्या प्रक्रियेला सामोरे जाईल. परंतु आपण जर पाहिलं तर नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून तो पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांचा पुतळा तो आता झाकून ठेवण्यात आलेला आहे. त्या पुतळ्याचं काय, म्हणजे जो गनिमी कावा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून करण्यात आला होता तो कुठेतरी कट उद्ध्वस्त केलेला आहे. महापालिकेच्या माध्यमातून पुन्हा त्या पुतळ्याला बॅरिकेटिंग करण्यात आलंय, हिरवा कपडा लावून त्या पुतळ्याच्या आजूबाजूला आपण जर पाहिलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या आजूबाजूला त्या ठिकाणी संपूर्ण कपडा लावून त्या ठिकाणी तो पुतळा पुन्हा एकदा बांधून ठेवण्यात आलेला आहे. त्याचमुळे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण कधी होणार, तो पुतळा नवी मुंबईकरांसाठी पाहण्यासाठी, दर्शनासाठी केव्हा जो येतो समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि एकंदरीत अमित ठाकरेंच्या माध्यमातून जेव्हा हा संपूर्ण पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं, जेव्हा ते स्वतः पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी गेले होते तेव्हा त्यांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर एक गोष्ट सांगण्यात आली की सत्ताधाऱ्यांना या ठिकाणी विमानतळाच्या उद्घाटनाला येण्यासाठी वेळ आहे, तर इतर काही गोष्टींसाठी वेळ आहे, परंतु छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासाठी, पुतळ्याच्या अनावरणासाठी या ठिकाणी त्यांना येण्यासाठी वेळ नाही. त्याचमुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेलाही पाहवलं नाही आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण करत आहे. परंतु याच प्रकरणी आता पोलीस त्यांना नोटीस बजावण्यासाठी या ठिकाणी आले होते. ती नोटीस सध्या तरी अमित ठाकरेंच्या माध्यमातून घेण्यात नाही आली, परंतु आता येत्या रविवारी स्वतः amit thackeray हे नेरूळ पोलीस ठाण्यात दाखल होतील, तेव्हा त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी काय केलं जातंय आणि एकंदरीत नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला जे काही पुन्हा कव्हर करून ठेवण्यात आलेलं आहे हिरव्या कपड्याच्या माध्यमातून, त्या संदर्भात पुन्हा मनसेची काय भूमिका असेल, पुन्हा मनसे गनिमी कावा करणार का, त्या पुतळ्याचं अनावरण पुन्हा एकदा होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat. नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. सध्या आपण आहोत शिवतीर्थावरती, म्हणजेच raj thackeray यांच्या निवासस्थानाबाहेर. आपण जर पाहिलं तर अमित ठाकरेंवरती पहिला राजकीय गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच अनुषंगाने आपण जर पाहिलं तर त्यांना आता पोलिसांच्या माध्यमातून एकंदरीत नेरूळ पोलीस ठाण्याच्या माध्यमातून नोटिस बजावण्यात आलेली आहे. परंतु तीच नोटिस देण्यासाठी आपण जर पाहिलं तर नेरूळ पोलीस स्थानकाचे काही कर्मचारी एकंदरीत काही पोलीस कर्मचारी या ठिकाणी दाखल झाले होते. त्यांना 4.5 तास शिवतीर्थाच्या बाहेर जे ते थांबावं लागलं. त्याचं कारण म्हणजे amit thackeray हे स्वतः ती नोटिस घेण्यासाठी नेरूळ पोलीस ठाण्यात जाणार आहेत. एकंदरीत संपूर्ण प्रकरण काय आणि आता नेमकं पोलिसांनी येऊन या ठिकाणी केलं काय हेच आपण या संपूर्ण लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. खरं पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांपूर्वी अमित ठाकरेंच्या माध्यमातून एक आंदोलन छेडण्यात आलं होतं. एकंदरीत जर पाहिलं तर नवी मुंबईच्या नेरूळमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजेच महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो उद्घाटनापासून वंचित ठेवण्यात आला होता. त्या पुतळ्यावरती धुळीचं साम्राज्य, त्याचबरोबर आजूबाजूला कपडा जो आहे तो बांधून ठेवण्यात आला होता आणि हीच गोष्ट नवी मुंबई महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या लक्षात येतात. हीच गोष्ट नवी मुंबई महाराष्ट्र सेनेच्या माध्यमातून अमित ठाकरेंना कळवण्यात येते. त्याच नंतर amit thackeray जेव्हा नवी मुंबईच्या दौऱ्यावरती असतात, एकंदरीत त्याच उद्घाटनासाठी, एकंदरीत उद्घाटन नाही म्हणता येणार परंतु त्या पुतळ्याचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं संपूर्णतः तो पुतळा पुन्हा एकदा उद्घाटनापासून वंचित होता, तो खुला करण्यासाठी ते स्थळ आहे ते खुलं करण्यासाठी त्या ठिकाणी जातात आणि त्याच नंतर त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून ते काही धुळीचं साम्राज्य होतं, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा झाकून ठेवलेला पुतळा जो आहे तो त्या ठिकाणी संपूर्णतः साफसफाई करून त्या ठिकाणी पाणी त्या पुतळ्यावरती टाकून तो पुतळा जो आहे तो पुन्हा जो येतो सर्व नागरिकांना पाहण्यासाठी, दर्शनासाठी खुला करण्यात येतो. परंतु आपण जर पाहिलं तर अमित ठाकरेंच्या माध्यमातून त्यावेळेस थेट सांगण्यात येत होतं की ह्या पुतळ्याला अनावरणासाठी किंवा या पुतळ्याच्या उद्घाटनासाठी आपण जर पाहिलं तर अनेक वेळा जे ते वेळ दिली होती, परंतु हा पुतळा त्या अनावरण सोहळ्याच्या अनावरण सोहळ्यापासून जो आहे तो वंचित राहिला आणि त्याचमुळे आज आम्हाला हे पाऊल उचलावं लागलंय, कारण की महाराष्ट्र राज्याचं, संपूर्ण देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हा संपूर्णतः चांगल्या परिस्थितीत आहे, परंतु तो अशा पद्धतीने झाकून ठेवलेला आहे ते आम्हा संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना बघवलं नाही. आणि त्याचमुळे आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण जो आहे तो पाऊल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून उचलण्यात आला. आणि आपण जर पाहिलं तर पुन्हा एकदा म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून ते महाराजांच्या पुतळ्यावरती जाऊन संपूर्णतः जो पुतळा बांधून ठेवला होता तो पुतळ्यावरचा कपडा काढला, त्याचनंतर त्या पुतळ्याला चांगलं पाण्याने धुतलं आणि त्याचनंतर त्या ठिकाणी त्या पुतळ्याचं उद्घाटन झालंय, तो अनावरण सोहळा पार पडलाय असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. आणि त्याचमध्ये आपण जर पाहिलं पहिली राजकीय केस अमित ठाकरेंवरती दाखल झाली, त्याचबरोबर अनेक मनसैनिकांवरती गुन्हे दाखल झाले आणि त्याचमधून आपण जर पाहिलं तर आता त्याच संपूर्ण आंदोलनाप्रकरणी किंवा ते जे काही केलेला प्रकार होता, जी काही कृती केली होती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून किंवा अमित ठाकरेंच्या माध्यमातून, त्याच कृतीला आपण जर पाहिलं तर आता पोलिसांच्या माध्यमातून कुठेतरी आता वेठीस घातलं जातंय, कारण की पोलिसांच्या माध्यमातून अमित ठाकरेंवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एकंदरीत अमित ठाकरेंना नोटीस बजावण्यासाठी आज स्वतः नेरूळ पोलीस हे शिवतीर्थावरती आले होते. 1:30च्या सुमारास हे सर्व पोलीस म्हणजे एकंदरीत 2 कर्मचारी हे या शिवतीर्थावरती दाखल झाले होते. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी गेटवरती सांगण्यात आलं की आम्ही नेरूळ पोलीस ठाण्यामधून आलो आहोत आणि एकंदरीत amit thackeray यांनी जे काही नेरूळमध्ये केलेलं प्रकरण आहे त्या संबंधित आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचीच आम्ही नोटीस जी आहे ती त्यांना बजावण्यासाठी आलेलो आहोत. परंतु आपण जर पाहिलं तर amit thackeray हे घरात नव्हते अशी माहिती मिळत होती. त्याचनंतर काही वेळानंतर ते घरात देखील आले, परंतु पोलिसांना भेटले नाही. 1:30 वाजता पोलीस आले. आत्ता काही वेळापूर्वी जे ते पोलीस पुन्हा एकदा त्यांच्या नेरूळ पोलीस ठाण्यात जे ते गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याचं कारण म्हणजे 4.5 तास पोलिसांना तात्काळत एका नोटिसीसाठी राहावं लागलं. खरं पाहायला गेलं तर अमित ठाकरेंनी ती नोटीस का स्वीकारली नाही याच्या मागे देखील कारण आहे. याच्या मागची देखील संपूर्ण बाजू जी आहे ती आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत. खरं पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांपूर्वी हा संपूर्ण प्रकार जो तो समोर आला आणि त्याच नंतर आज पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणी नोटीस बजावण्यात येत होती. कुठेतरी वाटत होतं amit thackeray थोड्या वेळाने येतील आणि ती नोटीस घेऊन जातील, परंतु तसं न होता आत्ता काही वेळापूर्वी amit thackeray हे शिवतीर्थाच्या मागच्या बाजूला भेटले आणि त्याच नंतर आपण जर पाहिलं तर काही माध्यमांना माहिती दिली, त्यामध्ये त्यांनी थेट असं सांगितलं की रविवारी ते स्वतः नेरूळ पोलीस ठाण्यात जाणार आहेत आणि त्या ठिकाणी ती नोटीस जी आहे ती स्वीकारली जाणार आहे. खरं पाहायला गेलं तर जेव्हा नोटीस बजावली जाते, ज्याच्यावरती ती नोटीस बजावण्यात आलेली आहे त्यांची सही देखील जी आहे ती लागते. त्याचमुळे अमित ठाकरेंची सही देखील त्या पोलिसांना म्हणजे नेरूळ पोलीस ठाण्याचे जे काही कर्मचारी आले होते, जे काही ऑफिसर्स आले होते त्यांना ती सही देखील मिळाली नाहीये. त्याचमुळे ही नोटीस अमित ठाकरेंनी अजूनही घेतलेली नाहीये. आणि तसंच जर आपण पाहिलं तर अवघ्या काही 15 मिनिटांपूर्वीच हे पोलीस पुन्हा एकदा नवी मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत संपूर्ण जो प्रकार नवी मुंबईच्या नेरूळमध्ये घडला होता, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून अमित ठाकरेंच्या माध्यमातून त्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. त्या पुतळ्याला पाणी, त्या पुतळ्यावरती संपूर्णतः धूळ बसली होती, परंतु पाण्याच्या साहाय्याने पाणी टाकून त्या ठिकाणी संपूर्णतः पुष्पहार अर्पण करून तो पुतळा जो आहे तो पुन्हा सर्व नवी मुंबईकरांसाठी खुला करण्यात आला होता. परंतु काही दिवसांनंतरच आपण जर पाहिलं तर पुन्हा नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून त्या पुतळ्याला पुन्हा एकदा बॅरिकेटिंग करण्यात येतं, त्या पुतळ्याच्या आजूबाजूला पुन्हा एकदा कपडा लावण्यात येतो. आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर अमित ठाकरेंनी जे काही केलेलं कृत्य होतं, जे काही केलेलं संपूर्ण गनिमी कावा होता जो नेरूळमध्ये नवी मुंबईमध्ये केला होता, तो कुठेतरी अपयशी ठरला. परंतु आता आपण जर पाहिलं तर आता अमित ठाकरेंची भूमिका काय असणार आहे? amit thackeray जेव्हा रविवारी नेरूळ पोलीस ठाण्यात जातील, जेव्हा ही नोटीस त्यांच्याकडे येईल किंवा ते ही नोटीस स्वीकारतील तेव्हा त्यांची नेमकी भूमिका काय असेल हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. 4.5 तास पोलिसांना वाट पाहायला लावली आहे आणि परंतु त्यानंतर ही पोलिसांच्या हाती कुठे यश नाही आलं. अमित ठाकरेंच्या हाती कोणतीच नोटीस म्हणजे या संपूर्ण प्रकरणाअंतर्गत जो काही गुन्हा दाखल झालाय त्या प्रकरणी कोणतीच नोटीस जी आहे ती अमित ठाकरेंकडे गेली नाहीये. आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर शिवतीर्थावरती 4.5 तास हे नेरूळ पोलीस आणि नेरूळ पोलिसांचे दोन कर्मचारी थांबले होते, दुपारपासून थांबले होते. नोटीस त्यांच्या हातात होती, परंतु त्यांना नोटीस घेऊन आतमध्ये जाता आलं नाही. जो कोणी या ठिकाणी म्हणजे अमित ठाकरेंचा सहकारी असेल त्यांची भेट झाली, त्यांना हेच सांगण्यात आलं की आज तुम्हाला नोटीस देता येणार नाही. याचं कारण म्हणजे स्वतः amit thackeray हे नेरूळ पोलीस ठाण्यात जाऊन हे नोटीस घेतील. आणि काही वेळापूर्वी जेव्हा amit thackeray शिवतीर्थाच्या मागच्या बाजूला भेटले तेव्हा त्यांच्या माध्यमातून एक गोष्ट जी आहे ती माध्यमांसमोर सांगण्यात आली. त्यांनी थेट असं सांगितलं की मी आज ती नोटीस घेणार नाहीये, मी ती नोटीस घेणार हे निश्चित आहे, परंतु ती नोटीस घेण्यासाठी मी स्वतः जाणार आहे, पोलिसांना शिवतीर्थावरती येण्याची काही गरज नव्हती असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचमुळे आपण जर पाहिलं तर जेव्हा आता रविवारचा दिवस त्यांनी सांगितलेला आहे, माध्यमांसमोर त्यांनी थेट सांगितलेलं आहे की रविवारच्या दिवशी मी जाणार आहे आणि त्याच नंतर ती नोटीस स्वीकारणार आहे. त्या ठिकाणी जे काही संपूर्णतः पुढे जो काही म्हणजे त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल ती त्या ठिकाणी केली जाईल. परंतु हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवरायांचा पुतळा गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून त्या ठिकाणी अनावरणापासून वंचित ठेवला जातो आणि त्याच नंतर त्यावरती धुळीचं जे ते साम्राज्य बसतं, आजूबाजूला घाण पसरते. परंतु ते जर साफ करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून पुढाकार घेण्यात येतो तर त्यांच्यावरती अशा पद्धतीने गुन्हे दाखल करण्यात येतात, असं थेट जे ते गेल्या काही दिवसांपूर्वी आपण जर पाहिलं तर शालिनी ठाकरेंच्या माध्यमातून देखील म्हणण्यात आलं, माफ करा, शर्मिला ठाकरेंच्या माध्यमातून देखील म्हणण्यात आलं. शर्मिला ठाकरेंच्या माध्यमातून हे देखील सांगण्यात आलं की त्यांच्यावरती म्हणजे अमित ठाकरेंवरती जर गुन्हा दाखल झाला आहे तर मला त्याचा अभिमान आहे, तो माझा मुलगा असल्याचा अभिमान आहे, असं वक्तव्य थेट शर्मिला ठाकरेंच्या माध्यमातून करण्यात येतं. एकंदरीत आपण जर पाहिलं तर शर्मिला ठाकरेंच्या माध्यमातून देखील अमित ठाकरेंची पाठराखण करण्यात येते. त्याचबरोबर ज्या दिवशी हे संपूर्ण प्रकरण घडतं त्याच नंतर जेव्हा संपूर्ण सोशल मीडियावरती तो व्हिडिओ जो आहे तो तुफान व्हायरल होत असताना पाहायला मिळतो, त्याचवेळी आपण जर पाहिलं तर आदित्य ठाकरे म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार नेते, त्याचनंतर युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या माध्यमातून देखील ट्विट करून अमित ठाकरेंना पाठिंबा दिला जातो, पाठराखण केली जाते. जे काही केलंय ते असं, जे काही केलंय ते योग्य आहे असं ते आदित्य ठाकरेंच्या माध्यमातून सांगण्यात येतं आणि अमित ठाकरेंचा जो आहे तो अमित ठाकरेंना आदित्य ठाकरेंचा जो आहे तो पाठिंबा देण्यात येतो. परंतु आता आपण जर पाहिलं तर या संपूर्ण ज्या त्या गोष्टी घडल्यानंतर ठाकरे परिवाराकडनं अमित ठाकरेंची पाठराखण केली जाते, मनसैनिकांकडून अमित ठाकरेंची पाठराखण केली जाते, परंतु नेरूळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी जेव्हा shivtirtha नाहीये, परंतु काही वेळापूर्वीच म्हणजे अवघ्या अर्धा तासापूर्वी amit thackeray हे शिवतीर्थाच्या मागच्या बाजूला आले आणि त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी काही माध्यमांसोबत संवाद साधण्यात आला. तेव्हा त्यांच्या माध्यमातून थेटरित्या सांगण्यात आलं की नोटीस मी स्वीकारणार आहे, नोटीस स्वीकारण्यासाठी मी स्वतः नेरूळ पोलीस ठाण्यात जाणार आहे. पोलिसांना या ठिकाणी येऊन नोटीस देण्याची काही गरज नव्हती किंवा या ठिकाणी येऊन नोटीस बजावण्याची काही गरज नव्हती, मी स्वतः जाईन आणि ती नोटीस त्या ठिकाणी घेईल, काही ती प्रक्रिया असेल ती मी स्वतः त्या प्रक्रियेला सामोरे जाईल. परंतु आपण जर पाहिलं तर नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून तो पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांचा पुतळा तो आता झाकून ठेवण्यात आलेला आहे. त्या पुतळ्याचं काय, म्हणजे जो गनिमी कावा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून करण्यात आला होता तो कुठेतरी कट उद्ध्वस्त केलेला आहे. महापालिकेच्या माध्यमातून पुन्हा त्या पुतळ्याला बॅरिकेटिंग करण्यात आलंय, हिरवा कपडा लावून त्या पुतळ्याच्या आजूबाजूला आपण जर पाहिलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या आजूबाजूला त्या ठिकाणी संपूर्ण कपडा लावून त्या ठिकाणी तो पुतळा पुन्हा एकदा बांधून ठेवण्यात आलेला आहे. त्याचमुळे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण कधी होणार, तो पुतळा नवी मुंबईकरांसाठी पाहण्यासाठी, दर्शनासाठी केव्हा जो येतो समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि एकंदरीत अमित ठाकरेंच्या माध्यमातून जेव्हा हा संपूर्ण पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं, जेव्हा ते स्वतः पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी गेले होते, तेव्हा त्यांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर एक गोष्ट सांगण्यात आली की सत्ताधाऱ्यांना या ठिकाणी विमानतळाच्या उद्घाटनाला येण्यासाठी वेळ आहे, तेव्हा इतर काही गोष्टींसाठी वेळ आहे, परंतु छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी या ठिकाणी त्यांना येण्यासाठी वेळ नाही. त्याचमुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेलाही पाहवलं नाही आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण करत आहे. परंतु याच प्रकरणी आता पोलीस त्यांना नोटीस बजावण्यासाठी या ठिकाणी आले होते. ती नोटीस सध्या तरी अमित ठाकरेंच्या माध्यमातून घेण्यात नाही आली, परंतु आता येत्या रविवारी स्वतः amit thackeray हे नेरूळ पोलीस ठाण्यात दाखल होतील, तेव्हा त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी काय केलं जातंय आणि एकंदरीत नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला जे काही पुन्हा कव्हर करून ठेवण्यात आलेलं आहे हिरव्या कपड्याच्या माध्यमातून, त्या संदर्भात पुन्हा मनसेची काय भूमिका असेल, पुन्हा मनसे गनिमी कावा करणार का, त्या पुतळ्याचं अनावरण पुन्हा एकदा होणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.